कोपरगाव शहरातील हनुमाननगर सर्व्हे क्रमांक एकशे पाच मधील नागरिकांचा नगरपरिषदेच्या विरोधात रोष, वंचित बहुजन आघाडीचा आंदोलनाचा इशारा. याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव शहरातील हनुमाननगर सर्व्हे क्रमांक एकशे पाच मधील नागरिकांच्या अनेक समस्या आहेत. या भागातील गटारी, लाईट, रस्ते, पाणी अशा समस्या असून नगरपरिषदेला वारंवार सांगून देखील या समस्या सोडविल्या जात नाही. अनेक ठिकाणी गटारी तुंबल्या आहेत, अंडरग्राऊंड गटारी वाहत नाही, लाईट बंद आहे तर काही ठिकाणी लाईटच नाही, स्वच्छतागृहे देखील खराब झाली आहेत, अनेक ठिकाणी जाण्या येण्यासाठी रस्ता नाही. या सर्व समस्याबाबत नगर परिषद लक्ष देत नाही. अनेकदा तक्रार करूनही कोणी लक्ष देत नाही. नुकत्याच या भागातील नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी भेट देण्यासाठी आले होते. या प्रसंगी महिला मोठ्या संख्येने जमा झाल्या आणि आपल्या समस्या त्यांना सांगू लागल्या. आज घटस्थापना असल्यामुळे नगर परिषदेला सुट्टी असल्याचे कळाल्यामुळे हा मोर्चा स्थगित झाला. महिलांनी मोर्चा काढण्याचा इशारा देखील दिला होता, परंतु सुट्टी असल्यामुळे हा मोर्चा तात्काळ स्थगित करण्यात आला. या प्रसंगी महिलांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या आहेत. या ठिकाणी गटार खराब झाली, अत्यंत वाईट अवस्था या गटारीची झाली होती, म्हणून वंचितचे कार्यकर्ते यांनी स्वतः या ठिकाणी सिमेंटच्या नळ्या स्वखर्चाने आणून टाकल्या. या सर्व समस्या लवकरात लवकर सोडवाव्या, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल असा इशारा देण्यात आला आहे. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष नितीन बनसोडे, महासचिव गोऱ्यादादा चोपदार, अमजद भाई मनियार, रामदास कोपरे, तन्वीर शेख, आसिफ शेख, आवेश मनियार यांच्यासह या भागातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
लाइट नहीं है खंबे पे और हमारे यहाँ तो डेढ़ साल हो गए, लाइट ही नहीं है खंबे पे. आके लगा के जाते, वापस से देखते भी नहीं चालू हुई क्या नहीं हुई करके.
अपने तरफ
तो इधर से आना ना.
तीन वर्षापासून हे लाईट बंद आहे. हे आहे ना, रात्री पुरा अंधार राहतो या गल्लीमध्ये पुरा.
इडली शूटिंग घ्या. एवढा आडवा गट्टू बसावा, गट्टू तरी बसून द्या, लाईट घेऊन दाखवा. लाईट भरून गट्टू तरी बस, काहीतरी टाका त्याच्यात. हा, या बा इथं पाणी बघा. हो भाऊ, पाव डेंगू
उल्टा डाला दिए.
चार पेशंट हो गए यहाँ पे. चार पेशंट झाले.
फिर ये घर को चार पैसा हो गए. फिर एडमिट थे क्या?
बोला.
भी तो सुविधा पाहिजे.
मधलं मधलं इथं पण एक झडप पाहिजे ना, एक भिंत टाकेल पाहिजे.
एक भीत आडवी पाहिजे.
तुमच्या समस्या आहे?
आमच्याकडे रात्री नऊ दहाच्या नंतर पाणी येतं. एवढ्या रात्रीचं पाणी ह्या एरियात आम्हाला भरता येत नाही.
हां हां पाणी.
आमच्याकडे लाईटची व्यवस्थित सोय नाही तिकडे त्या ह्या भागात.
हां, आणखीन?
एवढ्या रात्रीचं पाणी आलं, आमच्या इकडे लाईट नाही, काही नाही,
एक एक.
एवढ्या उशिराने पाणी आलं, आम्हाला पाणी भरताच येत नाही ना.
कारण आमचा एरिया इकडे एवढं याच्यामध्ये येतं, कसं एवढं रात्री पाण्याचं टायमिंग आमचं वेळ बदलून द्या.
लाईट के खंबे रहते, रात का पानी आता भी
रात्रीचं पाणी कसं काय भरणार? रात्री बारा एक वाजून जातं, एवढं इकडे कोण पाणी भरणार? एवढं रात्रीचं कवर पाणी भरीत बसणार?
आणि एक साइड में ना रात का पानी आता रात का पानी फिर मुसीबत हो जाती है.
मग
समस्या आहे तुमच्या सांगा.
गटरी को नहीं है, ये भाऊ ने मदद के लिए पाइप आणून दिलेले, अभी टाकायचे हमारे को ऊपर सोडेला है हाँ, तो हम गली वाले पैसा गोळा करून करेंगे. नगर पालिका वाला कोई इन आ नहीं रहे इधर, कहीं हमारी देख रेख कर नहीं रहे. लाइट को थाम नहीं है, वो भी अंधारो पड़े तो बाई मानसो रात में फिरत इड़े संडासों में लाइट नहीं, बीजी नहीं. हाँ, बाई मानस कैसे कहीं कहनी रहे, जाए आए घरात काही नहीं, वटी में खोली में मच्छर बीजा, घर में चंबर बना बना के बाय अंगुली कर रहे.
दारामध्ये पाणी साचू राहिलं आमच्या वाल्या. जागा- गटर- गटरीच नाही, दारापासून काय करणार आहे?
एवढी मदद करो नहीं तो फिर मतदानी में हमें कोई सपोर्ट
गटर का नगरपालिका किती वेळ येऊन गेले ते
कितनी बार, छह सात बार आए, मतलब दर साल आवे मतदानी आवे, दर साल आवे, हाथा जोड़ी करे और चले जावे, हाथा जोड़ी करे जीत लेते तो परिवार का पेट भरता, गरीबों का वोट लेते न बड़ा परिवार का तुम भी ऊंची कर दे. हाँ? ये भाऊ ने मदद केले, मामू ने मदद केले.
कोणी मदत केली तुम्हाला?
मदद केली.
मदत कोणी केली?
भाऊ का नाम मन माहित.
वंचित बहुजन आघाडी.
वंचित भाऊ आघाडी. अमजद मामू ने इन्होंने दोनों ने मदद केली है, पाइप आणून टाकेले, बाकी का मुर्दों ने सबने गाड़ियां इन्होंने. हाँ, क्योंकि एवढा साल हुआ है एक सौ पाँच में मने रहतो ने कोई ने कई सुविधा नहीं केलेली. आवे ये अपने गली वाला भी तीन चार जन आया, हाँ आ रहे हमें, कोई आ रहे वीडियो फोटो खींचून लेके चले जा रहे, पण कोई पाउन नहीं गेलेलो मन गली में. दररोज हमें आपस में लड़ा रहे भाई भाई.
आज बोला, संध्याकाळीच पाईप आले.
फिर आपस में लड़ा रहे, संध्याकाळी भूलून जाते. नहीं नहीं, वहाँ तो खाली थांबा, लाइट चाहिए, खंबा, हाँ खंबा.
रोड रोड बना दो, हमारे को छोटे बच्चे हैं, बहुत बारिश आती, हाँ, बारिश आती, सारे पा, पाव फैला भराते बच्चे बच्चे आने आने को जागो नहीं है.
इथं आज अ, वंचित बहुजन आघाडी कोपरगाव शहर व तालुका नितीन भाऊ बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हनुमाननगर यातील रहिवासी यांच्या समस्या सोडवण्याकरता आलो. त्यानिमित्त इथल्या महिलांच्या आडी अडचणी आम्ही जाणून घेतल्या.
आज एकशे पाच हनुमाननगर या भागामध्ये आम्ही नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी किंवा ज्या समस्या कायमस्वरूपीच्या पडलेल्या आहेत त्या बघण्यासाठी आज इथं आलो होतो. तसं आम्ही आज को नगरपालिकेत हे सर्व इथलचे नागरिक घेऊन जाणार होतो, पण सुट्टी असल्या कारणामुळं आम्ही तिथे गेलो नाही. आम्ही स्वतः येऊन इथं समस्या बघितल्या. या समस्या जर नगरपालिकेने किंवा इथल्या स्थानिक जे काय पुढारी असतील यांनी जर बघितल्या असत्या तर आज ही वेळ या लोकांवर आली नसती. तुम्ही रोड बघा, इथले इथल्या गटारी बघा, तिथं इतकी परिस्थिती खराब आहे. चेंबर तुंबलेले, डेंग्यूचे पेशंट इथं आहे आणि ती ज्या घरांमध्ये लोक राहतात त्या घरांच्या पुढचे जे चेंबर आहे ते अक्षरशः त्याच्यामध्ये गटारीचं पाणी सडलेलं आहे. संडासीची परिस्थिती बघितली तर त्या संडासमध्ये लाईट नाही, त्याला संरक्षण भिंतीचं काही हे नाही, चेंबर फुटलेले. म्हणजे ह्या भागात आल्यानंतर कळतं का इथं सुद्धा माणसंच असतात. यांनी जी जनावरांसारखी त्यांना वागणूक लावली, जी वागणूक त्यांना जी भेटती किंवा नगरपालिका विसरली असेल किंवा कोपरगावात नागरिकच राहतात म्हणून, जर आज त्या गटरीसाठी चार वर्षापासून ते लोक भांडत होते तर वंचितच्या प्रयत्नातून अमजद भाईंनी त्यांना आठ पाईप घेऊन दिले. जर हे पाईप आम्हाला घेऊन द्यायची जर वेळच असेल वेळ येत असेल तर मग नगरपालिका काय करते किंवा हे जे स्थानिक पुढारी होती हे काय करत होती इतके दिवस, हा प्रश्न आम्हाला वारंवार पडतोय. आज आम्ही तिथं पाईप घेऊन दिले, त्या लोकांनी स्वतः ते पाईप टाकायचे, त्या खांबावर लाईट नाही, ते काय लाईट बसवायचे कोणी? असे जर मदमस्त जर नगरपालिकेचे काही अधिकारी असतील आणि कर्मचारी असतील, जर का ते या लोकांच्या समस्येकडे लक्ष देत नसतील तर वंचित बहुजन आघाडी या माध्यमातून या नागरिकांसोबतच कोपरगाव शहरात जिथं जिथं काही अशा समस्या आढळतील तिथं तिथं वंचित बहुजन आघाडी जाऊन या गेंड्याच्या कातडीच्या नगरपालिकेच्या लोकांच्या कानाचे पडदे अक्षरशः फाडल्याशिवाय राहणार नाही. आज आम्ही एकशे पाचमध्ये आलो आहे. आज जर एकशे पाचच्या समस्या लवकर नाही सुटल्या तर हेच आंदोलन आम्ही तीव्र स्वरूपाचं करून नगरपालिकेला आम्ही गेटबंद आंदोलन करू किंवा त्याही पुढे जाऊन अजून काही करू. किंवा जर नागरिकांचा जर जीव धोक्यात येत असेल आणि जर त्या त्या अनुषंगाने जर नगरपालिका जर काही काम करत नसेल तर नक्कीच यांच्या विरोधात रस्त्यावर उतरून काही कारवाई केल्याशिवाय गत्यंतर नाही. हे आज आमच्या लक्षात आलं. तो हे जे नगरपालिकेचे लोक वरून सांगतात, कोण इथं सॅनिटरी इन्स्पेक्टर आहे, कोण कर्मचारी आहे, कोण साफसफाईला कोणाला टेंडर दिलेलं आहे, कोण संडास साफ करायला कोणाच्या को कुठले लोक आहे, बिहारी काय कुठले कुठून येतं हे लोक, काय दिलं आहे यांना टेंडर, साफसफाई रस्त्याचे टेंडर कोणाकडे, काय पाणी सोडायला कोण आहे, याबद्दल तुम्ही काहीच सांगायचं नाही. कोण कोणासंग बोलतंय काहीच माहीत नाही. नगरपालिकेने सर्व स्पष्ट करावे आणि जर हे स्पष्ट नाही झालं किंवा हे काम येत्या आठ दिवसाच्या आज जर नाही झाले तर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही कोपर कोपरगाव नगर परिषदेवर आणि सीओचा आजही जाहीर निषेध करतो आणि उद्या आम्ही याच्यावर तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडू. याची सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासनाची राहील हे सांगतो आणि थांबतो.
तर्फे इथून गटरीची समस्या होते, रोडाची समस्या होते, लाईटीची समस्या होते. आता गटरी समस्या चार दोन वर्षापूर्वी ते माणूस ते मंदिरापाशी दुर्घटना झालं त्याचा गटरीमधून मरून, तर प प्रशासनाला आणि किंवा नगरपालिकाला अजून ते घड घडवायचं असन, त्याची वाट बघत असन तर सांगा आम्हाला. हे आमचे पा म वंचितच्या तर्फे आम्ही हे पाईप आणून इथं टाकले, तर मग नगरपालिका झोपू राहिली काय? इथले नगरसेवक नगरसेवक इथले काही नगरसेवक झोपू राहिले का? नगरसेवकांना वारंवार कंप्लीट करून तरी नगरसेवक इथं काही लक्ष देत नाही. मग हे वंचित बहुजन आघाडीतर्फे तालुका अध्यक्ष नितीन भाऊ बनसोडे यांनी पुढाकार घेतलं आणि हे आम्ही इथं पाईप आणून टाकले.